नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व अवकेची माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी ते आज आवक आलेली आहे तेरा हजार चारशे बारा क्विंटल, तर बाजारभाव भेटलेला आहे सोळा रुपये ते बत्तीस रुपये इतका. गोल्टा गोल्टी विकलेली आहे सोळा रुपये ते बावीस ते तेवीस रुपये इतकी. सरासरी निघालेली आहे तीस रुपये ते एकतीस रुपये इतकी. बटाटा पाच हजार एकोणतीस क्विंटल बटाटा आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे बारा रुपये ते अठरा रुपये इतका. लसूण एक हजार दोनशे सत्तेचाळीस क्विंटल लसूण आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी पन्नास रुपये ते एकशे चाळीस रुपये इतका. आले चारशे त्रेपन्न क्विंटल आलेले आहेत, तर बाजारभाव भेटलेला आहे शंभर रुपये ते दोनशे पन्नास रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.